नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज घोडेगाव येथे एकूण छत्तीस हजार सातशे एक्क्याऐंशी कांदा आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही लॉटला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे तर मोठा कांदा एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मुक्कल साईज भारी कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे गोल्टा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे तर गोलटी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा गोडेगाव येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान